आज आपण पाहणार आहोत एअर फ्रायरमध्ये खारे शेंगदाणे कसे बनवायचे. अगदी विकत सारखे झटपट आणि चटकन बनवून होणारे असे हे खारे शेंगदाणे. तर खारे शेंगदाणे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी या प्रमाणात शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान स्वच्छ निवडून घेतलेले आहेत मी. तर इथे एका वाटीमध्ये पूर्ण वाटी भरून मी पाणी घेणार आहे. अंदाजे एक कप एवढं हे पाणी आहे. एका वाटी शेंगदाण्याला मी एवढं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दीड चमचा मीठ घालून घेतलेलं आहे मी. आता मी हे मीठ छान पाण्यामध्ये सर्व मिक्स करून घेणार आहे व एक पाच मिनिटासाठी हे असंच झाकून ठेवणार आहे, जेणेकरून आपलं थोडंसं मीठ त्याच्यामध्ये एक विरघळेल. आता जे आपण शेंगदाणे घेतले होते त्याच्यामध्ये हे मिठाचं पाणी घालून घेऊयात व एक पंधरा ते वीस मिनिटासाठी हे छान भिजवत घेऊ भिजवून ठेवूयात, जेणेकरून या शेंगदाण्याला जो मिठाचा जो खारटपणा असतो तो याच्यामध्ये उतरेल. तर इथं दहा ते पंधरा मिनिटं छान मी शेंगदाणे भिजवून घेतले. तुम्ही इथं पाहू शकता शेंगदाण्याचं जे टेक्स्चर होतं ते देखील बदललेलं आहे. आता ह्या शेंगदाण्यातलं जे पाणी राहिलेलं आहे ते मी छान बाजूला काढून घेणार आहे. आता आपण हे एअर फ्रायरमध्ये बनवणार आहोत, त्याच्यामुळे मी हे जे शेंगदाण्यातलं पाणी होतं ते बाजूला काढून घेतलंय व आता ह्याच्या ह्या भांड्या एअर फ्रायरच्या भांड्यामध्ये मी सर्व शेंगदाणे घालून घेणार आहे व एक दहा ते पन बारा मिनिटासाठी मी हे व्यवस्थित लावून देणार आहे. याच्यामध्ये एक वेगवेगळे मोड आहेत. तर फायरच्या ह्याच्यावर जो आता इथे तुम्ही पाहू शकता मी बारा मिनिटासाठी लावून घेतलं होतं. एक बा पाच मिनिटांनी मी हे परत चेक करून घेणार आहे, व्यवस्थित म्हणजे परतवून घेणार आहे. आपले शेंगदाणे क्रिस्पी झालेत की नाही. पाच एक मिनिटानंतर हे अगदी बरोबर व्यवस्थित बनून तयार होतात. तर तुम्ही इथं पाहू शकता अगदी क्रिस्पी असे हे शेंगदाणे बनून तयार झालेत. आपण जसं विकत मार्केटवर गाड्यावर वगैरे खारे शेंगदाणे भेटतात तसेच आपले घरच्या घरी शेंगदाणे बनवून पटकन तयार होतात. हे शेंगदाणे तुम्ही तव्यावर देखील बनवू शकता किंवा कढईत देखील बनवू शकता मीठ भाजून, पण त्याला जास्त मीठ लागतं, त्याच्यामुळे तुम्ही जर अशा पद्धतीने बनवले तर झटकीपट बनवून तयार होतात. अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.